पहिल्यापासून तुमचा स्वभाव कसा आहे, एखादं बोललं तर गप बसायचं, ऐकून घ्यायचं. अहो, जवळ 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 गप बसताल ना तेव्हा तेव्हा ती आती होत जात, आती बोललं जात.
घ्यायचं माहीत आहे पण द्यायचं माहीत नाही. आणि ते काय दुसऱ्याला बोलतोय आणि लायकी दाखवतोय. स्वतःची लायकी बघायची आणि मग दुसऱ्याची काढायची. एवढा लायकवान असताना तर असले खाल्ल्या पातळीची कामं केली नसती. जी शब्द वापरावून बोलाव ना त्या शब्दाही देखील अपमान होतो एवढ्या खालच्या, कारण मोहरा आपल्याला ताप होतो. दोघांनी गैवर घातलाय. अगं तू पण येडीपिढी आहेस का? त्याला समजावून सांगायचं का, त्या संग रडती तू पण. म्हणजे ज्यादा ताप हो कमी होणे.
त्याला माहित आहे की आपण कशासाठी ऐकलंय कशासाठी नाही. का माहित?
अडचणी प्रत्येकालाच असते, ते नाही असं नाही. त्यांचं शाळेतलं ऍडमिशन भरायचं, निम पैसे भरले तर निम राहिले तर ड्रेस घ्यायचा इथं काय म्हणून लागत नाही. होय काय काय म्हणून लागत नाही सांग की. शाळा तर तू बघितली, दररोज तुमचं जाणं येणं आहे.
तुम्हाला चांगली शाळा शिकायची आहे का नाही? शिकायची ना तुमच्या दोघांसाठीच मी ते तुला काय म्हणत होतं, तुमच्या दोघांसाठी ती हाय म्हणत होतं का नाही? हा का मी काय खर्चून काय दुसरं काय आणलं का खाल्लं का काय केलं सांग, काय केलं का मी? हा? मग तू मग काय धरणं गप बसलाय, बोला नाही रडतोय. हा? सांग की.
तिला गप करतो, तुझ्यामुळे ती रडायला लागली.
मग का रडलं मग? हा? का वाईट रडलं? मी आहे ना, जीव लावायचं नाही रे उपवा. सोनी म्हणले की सोनी पळत येत होती. कुठे जातो? कसं आहे मित्रांनो, मग ह्यानी म्हणतात तुझ्या चित्रापासून जीव लावत जाऊ नका, जीव लावत जाऊ नका, पण लेकरं आहे ती शेवटी. ती हाक मारली की पळत यायची सुनी, ती त्याला आता वाईट वाटतंय. आणि मेन म्हणजे पैशाची गरज ह्यांच्या शाळेसाठी होती म्हणूनच ती इकला. कुठं जाऊ दे ग बाय, जाते रे.
होईल. पण जीव लावू नका, कारण आपल्याला अडचण पडली आपण ऐकणार आहे. आपली अशी इतकी शेती नाही की आपल्याला गोठा त्यांना बनवून सांभाळा येईल. आता त्याला समजावून सांगत सांगत तो का चालू केलंय ग? म्हणजे एकीकडून नाही, तुम्ही सगळीजण सगळीकडूनच खचवताय हा.
खाचाचा विषय नाही हो.
मग
लेकरांनी जीव लावला होता लय, हाक मारले की कुठनं पण यायचं पळत. मगाशी मला पण वाईट वाटत होतं, पण पुढच्या अडचणी बघून शिना मी पण गबसली, काय बोलली नाही, कारण की मला माहित आहे पुढे काय अडचण आहे काय नाही.
प्रत्येकाला अडचणी असते त्या. आणि मी तुम्हाला हजार वेळा सांगतोय, तुम्ही कशाला जीव लावत जाऊ नका म्हणून. कारण का आपल्याला आज ना उद्या ती काय, आता उद्या बंड्या ऐकल्यावर तर तुम्ही असंच करणार आहे, कारण बंड्याला तर सगळ्यांनी जीव लावलाय. आम्ही बोकडाचं नाव बंड्या ठेवलंय बरं का, नाही तुम्ही म्हणचाल बंड्या बंड्या काय. ती सोनी आणि ती बंड्या हाक मारली दोन्ही पण पळत यायची. आत्तापर्यंत त्यांना दाव म्हणून नव्हतं, रिकामीच होती. काय बारक्या पोरागत रडती अग, आ झालं असेल की जेवढ्यात तेवढं.
पण मी तुम्हाला एकच सांगितलं होतं का नाही, ही काय जण आहे म्हणून ना सांगितलं होतं का नाही एकलती मी तुम्हाला?
चला तुमचा आणून देतो, त्याला फोन करतो, सांभाळा तुम्ही आणि तुमच्या अडचणी तुम्हीच बघा. एकल ते सांगितलं आणि 10 जणांनी सांगितलं. अगं प्रपंच आहे, पावला गणीच अडचण येते, विचार करून करावं लागतं.
आपल्यालाच काय अडचण येते, आपण एवढं चांगलं राहून.
अडचण काय येते प्रत्येकाला येते, देवानं देवाला अडचण आली, आपण तर माणूस आहे.
प्रत्येकाचं बोलणं खायचं, प्रत्येकाचं ऐकून घ्यायचं आपणच का कशा पाय
बोलून आणि ऐकून घ्यायची काय गरज आहे? त्यानं चुकी केली म्हणून आपण करायची आहे का? मग त्याच्यात आणि आपल्यात अर्थ काय राहिला?
जायचं तैसं राहिल्याशिवाय चालत नाही, कलियुग आहे.
मग राहा, पण बोलून कशा पाय घ्यायचं आहे? काय ती करणं आणून आपल्याला काय देतोय का? आपल्याला काय पे त्यानं घातलंय ते आपल्याला बोलाय. अगं मस्त नरड्याला येतंय, वाईट बंगाळी येतंय, पण झालंय नेमकं काय? तुला कोण काय बोललंय?
मग बोलते ती.
कोण बोललंय, काय बोललंय?
हा? आपण कधी कुणाला काय वाईट बोललो काय एवढं मला सांगा.
आपण आयुष्यात आपल्या कधी कुणाला नावं ठेवली नाही, तीन वाईट बोललो नाही. हा पुढं बोल.
आपण आपला तोटा झाला तरी प्रत्येकाची मन जाणली ती का नाही ती?
जाणले ती, पण काही वेळा ती माणसं त्या मापाची भेटली नाही ती. आपण त्यांच्या लायक्या ओळखाय चुकलो.
त्यांनी आपली लायकी काढली.
आपली लायकी काय काढतोय आपण? त्या कशाच्या मिंद्यात आहे, कशाच्या मिंद्यात आहे सांग. आमची लायकी काढाय तुझ्या मिंद्यात आम्ही कशाच्या आहे ती सांगतो, पण तू आमच्या लय मिंद्यात आहे ना. आम्ही जर उकरत गेलो तर तेवढं त्याला कमी पडल काय?
गरिबी असली ना मित्रांनो, सगळ्याच ऐकून घ्यावं लागतं. सगळ्याच काय वाटत होतं माहिती आहे, लाचारी पत्करणं आपल्या नंतर होत नाही बाबा. कुणाच्या धाकातून कुणाच्या शब्दात अडकायचं आपल्याच्या नंतर होत नाही.
बघ, गरिबी असली म्हणून आपण लाचारी पत्करली नाही. कोणाचं बोलून घ्यायची आणि ऐकायची आपली काय गरज आहे? आपण आपल्या घरचा राजा आहे. भले ती श्रीमंत असला तर ती त्याच्या घरचा, आपल्या घरचा नाही. त्यानं काय आपल्याला देऊन घेऊन चालवलं नाही.
माणूस माणसाच्या मदतीला जात कशा पाय आपलं म्हणून, पण आपलं म्हणून पाठीत काय म्हणते ती ती खंजीर खुपसणारी असल्या अवलादी संघ कधीच मदत ठेवायची नसते.
मदतीला नाही हो, आपली आपली जागा कुठं आहे ती दाखवून देते ती, कळलं का? आपली जागा कुठं आहे
काय दाखवून देतोय ते? संपलं म्हणाव. तुझी जागा बी तुला एक ना एक दिवस देव दाखवल आणि कळल. तू काय आमची जागा दाखवतोय? तुझी जागा कुठं आहे माहित नाही तुला अजून.
ती म्हणते ती गे. कुत्र्याला शेपूट किती जरी सरळ केला तर सरळ होत नसतो. आणि ज्याच्या रक्तात गद्दारीपणा आहे ती कधी सरळ आणि नीट होत नसतो. दुसऱ्याला गद्दार आणि दुसऱ्याला वाईट म्हणते ती. बोलणाऱ्यांचे खरंच यात इतके माणसं बेकार आहे, तिने बोलते ती. यांचं खरं सगळं काढ वाटतंय बाहेर मला. पण काय वाटतंय माहित आहे? गप्प नको वाटतंय या. त्यांनी केलं म्हणून आपल्याला नको वाटतंय ती करायला. इतकी बेकार आहे ती ही माणसं.
मग त्याने केलं ते आपण केल्यावर त्याच्यात आणि आपल्यात काय राहिलं साम्य?
पण त्रास होतोय की. आपण ना का कुठल्या चुकीत न कुठल्या चुकीत न कुठल्या गुन्ह्यात नसताना असा शब्द काय टाकते ती?
त्रास होतोय मग कशाला ऐकून घेते तू?
आ? का बोलते ती असं मग?
कशाचा?
त्रास होतो का नाही होतो माणसाला?
मग मला सांग ना तू काय बोलले ते, मी जाऊन विचारतो त्यांना.
तुम्ही कधी विचारले ती आता विचारणार.
ये कधी विचारलंय म्हणजे? तू जर सांगाय तर पाहिजे ना, अमुक अमुका माणूस म्हणलाय.
अहो पण तुम्ही पहिल्यापासून तुमचा स्वभाव कसा आहे? एखादं बोललं तर गप बसायचं, ऐकून घ्यायचं. अहो जवळ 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 गप बसताल ना तवा तवा ती आती होत जात, आती बोललं जात.
हम्म.
आज आपल्याला अडचण आली, आपण काय केलं? काय काय केलं?
पाठरू ऐकलं, पाठरू ऐकलं.
आपण कुणाला काय म्हणलं बाबा आमचं असं तसं द्या ही म्हणलं आपण लेकरांसाठी आपल्या केलं.
आणि कोणाला मागायची आपली काय गरज आहे?
आपण कुणाच्या एवढ्या जमिनीत हाय?
कशाच्याच नाही.
रुपयाच्या कुणाच्या मिंद्यात हाय?
नाही.
जिद्दीनं करतोय, कष्टानं करतोय का नाही?
हां.
त्यात पण पाय घालायचं.
अगं पण काय त्यात पाय घालायचा त्यांचा संबंध आहे? त्यांनी काय दिलंय का काय? मी हजार वेळा म्हणतोय, मग त्यांचा काय संबंध आहे पाय घालायचा? का त्यांच्या घरी आपण मागाय गेलोय कमी पडलंय मला दे म्हणून? कधी 10 रुपयाची मदत केली? अरे करायची त्या माणसाला माहित नाही, घ्यायचं माहित आहे पण द्यायचं माहित नाही. आणि ते काय दुसऱ्याला बोलतोय आणि लायकी दाखवतोय. स्वतःची लायकी बघायची आणि मग दुसऱ्याची काढायची. एवढा लायकवान असताना तर असले खाल्ल्या पातळीची कामं केली नसती. जी शब्द वापरावून बोलाव ना त्या शब्दाही देखील अपमान होतो एवढ्या खालच्या पातळीला जाणारी माणसं आहे तिथे. आणि तू सारखं तीनदा तीच सांगतीन तीच घेऊन बसते.
आणि बोलणाऱ्याला एवढंच म्हणायचं आहे, माझ्या बोलायचं आहे ना, किती बोलायचं तेवढं बोल. त्याला तर माहित असेल गद्दारीपणा कुणी केलाय ती.